गुड मॉर्निंग गाईज, आताच उठलो आम्ही, निघलो लगेच जॉगिंगसाठी जरा. गाईज आम्हाला रस्ता दाखवा ते जरा काकाचे मित्र होते ते आलते, खास करून ते पन्नास किलोमीटर लांबून आले, ते आता फोटो बिटो काढतात जरा. तर काही मस्त आता जरा नाश्त्याचा कार्यक्रम चालू झाले, मंडळांचा नाश्ता घेऊन आले आमच्यासाठी.
त्याने दिले त्याचे.
ए काय आणले रे दादा? एक
ए तिकडे काजू बदाम दे,
ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट
भाई ना ड्रायफ्रूट हे बघ
तिसरा लाडू माझा.
उपवासाचा आपण स्पेशल सगळ्यांना ड्रायफ्रूट
ड्रायफ्रूट
बघ
प्रोव्हाइड केले.
आणि राजगिराचे लाडू पण दिले, राजगिराचे लाडू पण आहे.
भाई ओके एकदम भाई ट्रॅव्हल्स वाले पाहिजे तर असं खाण्यापिण्या भाई फुल खर्च आहे त्यांचा, आपण खर्च खाण्यापिण्यावर.
ए राहुल दा, मग संदीप भाऊला नाही दिले, त्याला तिकडे देस.
सकाळच्या नाश्त्याला मला ड्रायफ्रूट येतात. हे बघ अजून भाई फुल चर्चा चालू होते.
हा या पाहिजे बाकी
तर खाता बिता मग तुम्हाला सांगतो कसा खेळ त्या पुढचा प्रवास काय आहे.
थोबारा धावल्या फक्त आम्ही, दात पालिश केले बस. अंगाने धुलो अंगाने. आता आम्ही त्रिवेणीवर जाऊन धावणार आहोत त्यासाठी मग.
बोलणार पण आपण अंगण्या लावलो
हा हो ना, थोडं सुंदर दिसतो आम्ही. आणि त्या टिकल्या पावडरी पण लावल्या, मी नाही लावलेलं.
काम पच्चीस भाई ट्रॅव्हल्स
काका बघ ना आमचा केवढा सुंदर दिसतो काका. जरासा पुढे बघ, जरासा कॅमेरा गेला तसं पोलीस नाही येत, त्याच्यानंतर असते.
कोण खर्च कसा मंडळाचा
प्रसाद शेटणी काय मंडळाचा खर्च चांगला आहे एकदम.
फुल ड्रायफ्रूट सकाळ सकाळ.
ड्रायफ्रूट दिल्या, अंजीर बिंजीर, काजू बदाम.
आपला कवरा बाकी आता प्रयागराजचा.
आता मला वाटतं दोनशेपेक्षा कमी असेल.
आमचा जर जजमेंट चुकले गाडी दहा वाले थांबते.
नाही रात्री नका आला, आम्ही जे रस्त्याला जाणार होतो ना त्या रस्त्याला पुरं जाम आहे असं माहीत पडला, म्हणून आम्ही दुसरा शॉर्टकट मारला.
हम्म
म्हणजे शॉर्टकट जरा लॉंग कट होता पण त्याला ट्रॅफिक नव्हती. शंभर किलोमीटर जवळजवळ वारला आम्हाला, शंभर नाही तरी ऐंशी किलोमीटर वारला असेल. आम्ही तसा फिरून चाललो म्हणून टाईम झाला. त्या आमच्या फोर्टी प्लस माणसं जामन
ही अशी
ती गाडी थांबली का लगेच उतरतात. ती उतरल्यावर त्यांना कौसाला आम्हाला अर्धा पाऊन तास जाते. अंड्या ये भेंड्या ये, त्याच्यामुळे जाम टाइमपास आहे. आता तसं बिसं ऍडजस्टमेंट चालले आमचं.
किती वाजता आंघोळ लागते?
जेव्हा आपण पोहोचतो तेव्हा आंघोळ मात्र शंभर टक्के होईल.
आंघोळ करायला झाला आवडला
व्ह्यू दाखव बाहेरचा, मस्त व्ह्यू आहे बघ.
थांब जरा रे बाबा. तर काय finally पोहोचलो आता आम्ही. तिथे जरा रिक्षा तयार चालू आहे डिसाईड. तिथून जरा आहे सात का आठ किलोमीटर आता भाव चालू आहे. काय मीटर आहे ना? काय मीटर का
काही नाही, पार्किंग जराशी लांब आहे ना.
काय मीटर आहे?
हे आपण सर्वांना ऑटो मध्ये बसवतोय, ते आपल्या आरेल घाटावर सोडतील.
हा
आरेल घाटावर एक किलोमीटर आपला त्रिवेणी संगम आहे.
हा
शंभर शंभर रुपये त्यांनी घेतलेले आहेत, तर आपले सर्व पब्लिक त्याच्यामध्ये बसते.
जायचंय का?
त्याच्या त्याच्या ठीक आहे, चला मग भेटू. चल तर गाईज आता आम्ही निघालेलो आहे मस्तपैकी.
इथे आम्ही जाऊ संगमला. किती रुपये सीट आहे?
आरेल घाटला जाणार आहोत आम्ही.
शंभर रुपये पर सीट, शंभर.
तिसरा तिसरा आम्हाला त्रिवेणी संगमला जायचं आहे.
हा, हे बघ, हे आमची एक गँग निघले. अख्ख्या आमच्याच गाड्या इथं, सगळ्या आमच्याच गाड्या. एक नंबर. बघ तो बघ, काका बघ कसा हात करतोय. चला नागाव ते पोगाव दहा रुपये. हे बघ, हे आमचे अजून फलटण इथं, त्यांचं अजून चालू आहे. आपण पोचू पण आता.
आता आम्ही इथं चार किलोमीटर पुढे आल्यावर रिक्षान. आता जर अशी ट्रॅफिक भेटले, बाकी लोकांना रास ट्रॅफिक भेटलेली, पण आम्ही पहिले पण एक शॉर्ट तर मारला, मग आमचे बसला पण ट्रॅफिक नव्हती भेटली. जराशी तिकडे पार्किंगची व्यवस्था चालू आहे म्हणून थोडी ट्रॅफिक आहे. इकडे पार्किंगची व्यवस्था बाकी बघाल तुम्ही.
हे आतून आला बघ रे. हे बघ, याली ब्लॉक करे.
हे आमचे आयोजक बारकासा ब्लॉग बनवीत लावले तरी पण. हे आमचे दुसरे लाडके आयोजक इकडून आवाज देतात.
तर finally काय, आता आम्ही उतारलो. आता इथून एक किलोमीटर आहे बोलता नाही. गँग बिंग. ओ कितने का है ये? कितने का? कितना? दो सौ में दो.
अरे सौ में दो आता है, तू बोलते
सौ में दो जरा
ये दोन घे.
मग येऊ ना.
ये घेतलं
शंभरला दोन.
घेतलं का मग इकडे पुढे या का
आयोजक आमचे
आजी मागे चला,
एकत्र जायचे जरा पाच मिनिट थांबा, आपली लोक येऊन दे.
थोडं एका साईडला घ्या.
जरा गर्दी जास्ती आहे. चला आपला आयोजक आता सर्वांना डबं घेताना
आपला शालेंची सहल आणले
शालेंचे सर आले. आम्ही चौघा इथं अध्यक्ष त्यांचं, हे दोन सर, त्यांच्या मागे आम्ही दोघाव.
आम्ही. आम्ही काय बोलतो मॉनिटर मॉनिटर
मॉनिटर यांचा सर्वांचा मॉनिटर प्रिन्सिपल येन. ते आता भावतोल करताना डबल एकदा शंभरला दोन दिले आणि त्याला आता शंभरला तीन मागताना त्यावे.
कुठल्या तर शंभरला तीन तीन देत बोलते.
जोडी जोडीशे चला. काही आता आम्ही हेलिकॉप्टर मध्ये जाऊ. तिथं आता लाईन लावली आमच्या माणसांनी हेलिकॉप्टर मध्ये जायसाठी.
हेलिकॉप्टर दाखव द्या ना,
हेलिकॉप्टर दाखवला बाई, मग आता तिथं आता सर्वांना हेलिकॉप्टर मध्ये आम्ही नेऊ.
दाखवून पण आला.
बारी बारी का.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हॅलो
तो बोलतो आदेश भाऊ आपल्या आंघोळ होल का नाही?
बोलतो बोल, त्याचा विषय नाही.
बोल होल. भाऊचा मतलब असा आहे की त्रिवेणी संगमलाच आपल्याला आंघोळ करायची आहे.
सध्या दोन चार माणसं पासकले. आता आपण इथे पुढे थोड्याच वेळात आपण आता आता बोटीने जाणार आहोत त्रिवेणी संगमला.
बोटी, हा बोटीने जाऊ.
सगळे सगळे लोकांची इच्छा आहे की त्रिवेणीला जायचं आहे, तर सगळे लोकांची इच्छा पूर्ण होणार आहे.
हा
बाटल्या घेतल्या ना आम्ही जाम फिट संगम भरून आणणार आहोत.
जाम बाटल्या आणल्या. मेन अरेंजमेंट आम्ही चौघच करतो.
आता आमच्या गावात तला ना त्याच्यानं टाकणार आहोत, मग तिथेशी सगळ्यांना पवित्र करायचं आम्हाला.
हा सगळ्यांना पवित्र करू. तर काही आमची माणसं भासकले, आम्ही गेल्या दोघं गवसाला त्यांना वाटत त्यांना भेटतील ते. इथं टेंट भेटला आम्हाला, पण माणसं काही भेटत नाही का आदेश? माणसं का भेटायचे?
माणसा बा माणसा बासकल्या ती गवसाला झालं लोकेशन घेऊन दीड किलोमीटर लांब दिसता ना अजून.
लोकेशन ऑनलाईन आम्ही बघता हल्ली. हा
त्याला सांगितलं तुम्ही जा बाबा अंगात हवा नुसता कलो भरते गवसालीचा जाऊन बरं आम्ही पहिले माणसा गवस.
अजून अंग आता पता ना डबा घेऊन फिरता जोरीला. आमची माणसं आम्हाला भेटलेली आहे भासाकलेली. हे बघ,
चला बासकलेली माणसं चला पटापट
चला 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 इकडचे चला.
चला चला चला. चालत म्हणजे ते पोहोचलं पण चालत नाही इथे खालते. चला
आम्ही चालत निघलो तो
भेटले आमची, त्यांची चर्चा चालू आहे जरा भासाकलेलं.
दहा किलोमीटर.
पुरा दहा किलोमीटर.
बघ
आमची माणसं जराशी उसाकले पण आम्ही त्यांना एकदम मस्त गवसून काढले. आता लगेच दुसरी माणसं आमची तिथं तिथं सात किलोमीटर चाललो असेल.
कवरेला आमच्या आलो कौसाला मग ही भेटली आम्हाला माणसं.
तिथं त्यांना माहित पडत नाही.
तर काही पोहोचलो आता आम्ही संगमला.
गर्दी दाखव गर्दी,
गर्दी बाबा बाबा, ही बघ खाली तुम्ही आता गर्दी बघा काही. अजून झूम करून दाखवतो तुम्हाला. फुल जाम. तर काही मस्त आहे की आमची माणसं भेटली आम्हाला. ती पण माणसं भेटली, ही पण माणसं भेटली का आदेश भाऊ?
सगळी माणसं भेटले अंग होते बाकी आहे
आमची माणसं भेटली आम्हाला, जाम गवसलं त्यांना आम्ही.
खाली उतरून उतरून नको. अरे जवा सिंगला रिक्षा बसलो तेव्हा
काही रास गर्दी आहे इथे दबाकी. बघ असा कुली चालले बा आमचा कुली बा. अरे इथे एक बॅग जमण्याला टाइम नाही खरं. इकडं बघ, इकडं बाई बाबा. आमच्या मंडळीला पोटीन द्यायचा अंगोलीला. आता दादा गेले मस्त भावतुल करतात. हे के बोतला माझे भाऊ के बोलते आता तुला सगळे लोकांना गवसला
काहीच नाही. आता लोकांना नाही गवसत, आता आम्हीच बासकल्या दोघा. आता आम्हाला अक्कांचाच लोक नाही भेटत, आमची लोक भेटत नाही.
बाटल्या तशाच ना हातात. आमचाच आंघोळ करता पता नाही.
आता ते अंग धुतील का होरीन जातील आता आम्हाला काहीच माहित नाही.
हो ते पार पण कोणीच नाही दिसत, आमची लोक दिसतच नाही त्यांना.
एक पण टोकी दिसत नाही आमची.
गवसता गवसता हो ते साहेब तिकडे आहे, तरी गर्दी झाली.
ते आपल्या एकनाथ शिंदे साहेब आले त्याच्यामुळे जाऊन गर्दी पण वारले इथेशी.
आता आमच्या लोकांना गवसता आम्ही.
त्याला माणसा गवसल्यावर आपण नंतर परत व्हिडिओ करू. आता ठेवू.
<coughs> बघा गंगा यमुना संगम.
बाहेर निघला असतो बाहेर
संगमसाठी बोट भेटत नाही इथं, गर्दी रास आहे, लास्ट पर्यंत गर्दी आहे. आम्ही अटकला सगळे इथं.
आता भेटल्या ना मला थोडीशी माणसं, ती भेटल्या नाही ते आम्हाला गवशी दिल्या, त्यांना उरीन जायचं आमच्या मागे.
थोडीशी माणसं भेटतात. भाभीने जाम पाप केला, भाभीला नारळ काही फुट नाही नाही फुटत. भाभीने जाम पाप केलं. तेच मस्त फायनल. आता आम्ही आंघोलीला निघालेलो आहे.
आम्ही पाण्यात नको जाऊ,
मग ते पाण्याने करेल ना आंघोळ झाली आता आम्हाला आंघोळ करून दे. तर आमचे एकदाच सर्व जण निघतील. आणि मोबाईल जरा जपून वापरायला लागेल. चला मित्रा,
खाली बघून खाली यानंतर घ्यायचं
त्यानंतरच घेऊया.
आम्ही पोहोचलेले आमचे क्षेत्रावर जिथं आम्हाला
हा ए बाबा बाबा, एकशे चौवेचाळीस वर्षात हा कुंभमेळा लागलेला आहे. हे पवित्र स्नान आम्हाला लाभलेला आहे.
आणि आम्हाला तो लाभलेला आहे.
तो भाऊसाहेब मस्त की तयारीत आहेत. दोन मिनिटं. तर काही मस्त आहे की आमच्या लोकांचे आंघोळ झालेले आहे. पवित्र स्नान, पाणी थंड आहे.
पाणी जाम थंड आहे.
काहीतरी पुण्य असते म्हणून आम्ही इथे पोचलो इथपर्यंत. लोकांचं चौवेचाळीस वर्षात कुंभ लागलेला आहे. तो काही महत्व आहे कुंभाला. बाकीची पलटण आमची इथे आहे. आम्ही
आपल्याला आता गंगा भरायची, आम्हाला गंगा घ्यायची. तर जरा काही बॅग का ते बॅगे ठेवले त्यांच्या अंगावर नोट झाल्या, त्यांना लय घाई झाले.
गंगा घ्यायची. चल चल आपण बॅगा बघूया. चालायला पण जमा नाही. हा
बाई गंगा आणायला चालले, बोलतो गंगा आणताना व्हिडिओ पाहिजे म्हणा. जा जा ये जा पटकन. बाई गंगा घेऊन निघले.
गाव पवित्र करू,
का बोलत
अख्ख्या गाव पवित्र करता गंगा घेऊन चालले आहो.
खतरनाक माणूस तो. अजून एक केन बाटली भरून आणली पाण्याची. बोलता अजून लागेल मला, बोलता पाहुण्यांना वाटायचं आहे. बोलता इकडून आल्यावर तो प्रसाद नाही मागत, बोलता गंगात मागता गंगा आणले का. पवित्रतेचा जरासा भाग बाकी होता तो आता पुरा करीत लावले बाईने आपल्या. त्याच्यानंतर आता काही दर्शन असतील ते झालं का सगळा कंप्लीट.
तर काही झालं आमचा मस्त की आंघोळ विंगोल, आम्ही पण तयार बियार झालंय. आदेश भाऊ इथे भेल देते जरा टाइमपासला.
सकाळचा काही खाल्लेलं नाही सकाळचा.
सकाळ बसायला खाल्ले ना, उपाशी होतो.
तो बोलतो या नको ना त्या नको.
आंघोळ करायला आम्ही काही खाला नव्हता. आंघोळ झाल्यावर आम्ही काहीतरी खाऊ. तेव्हा हे पण आहे ना आमचं मंडळी.
बाटलीन भरलेला शिरा घालतात ती बाटलीन भरलेला शिरा.
बुवा भांडू नको ना.
तीन मित्रांमध्ये
चुकीचा शब्द असला आवाज येत
एव्हा इकडे आमची मंडळी थांबले अर्धी.
थोडीशी बासकलेली मंडळी त्यांची गवसत पडली.
अर्धी मंडळी आमची भासाकले परत एकदा. आता त्यांना कौसा लागेल, जरा नाश्ता पाणी करून आम्ही कौसू. भैयाची भेल बघ.
बेलवाला बाई आपण बघ.
बघा शिंदे साहेब पण आले तिथं आंघोलीला. हे बघ, जय महाराष्ट्र. नशीब लागता साहेब आल्या इथं. हे बघ, हे आमच्या पोरांचे धांदले बघ. चाल काका आले. खावलेला माणूस आहे ह्यो. आता मोहम्मद घेतलं, अंग अंगावर पडले आमचे, लगेच जागच्या जागेवर लगेच मोहम्मद घेतलं.
आता जसं काही खाणारच नाही. अरे जाम भूक लागले, खाऊन दे ना. खायला घेतला का लगेच तू कॅमेरा करतोय. I mean मोबाईल करतोय ना, कॅमेरा चालू करतोय.
आपण खाण्यावरही जाऊ ना. चल खा, चल बघू, चल कसा. काहीच मस्त. आता रिक्षाची डील चालू आहे इथं दादाची. डील काही होत नाही, नाही इथं आम्ही कटाळलो. तर काही मस्त आहे की आता आम्ही बाईक केले. दीडशे दीडशे रुपये पर सीट, दोनशे बोलतात त्यांना दीडशे रुपये कंडोले. आम्ही साधना आहो, आम्ही गंगाजल घेऊन चालले आहोत. बाकीची मंडळी आमची तिकडे आहे पुरं, ती पण आता येईल. <coughs> बाकी आम
गरीब लोग, छोटी सोच, हम्म हम्म कुछ फायदा नहीं है.
आमची डील झाली इथे, पण अजून आमची मंडळी बाकी आहे.
आमची माणसं
हे आमची मंडळी अजून इथेच आहे. कौशल यांची काही डील काही होत नाही. आमची डील झाली तरी लास्ट पण तसेच राहतील.
आता आम्ही त्रिवेणीवर आंघोळ करून आमच्या टोप्या पण चोरीला गेलेल्या आहेत.
हा
लय बिकट अवस्था आहे.
नशीब गंगाजल आहे.
गाड्या पण भेटत नाही.
पण आमचा जो स्वप्न होता तो पूर्ण झालेला आहे. एकशे चौवेचाळीस वर्षांनी जो गंगेवर ना स्नान करण्याचा जो स्वप्न होता, या महाकुंभला येण्याचा स्वप्न होता, तो अखेर पूर्ण झालेला आहे.
हा हा
खूप आनंदी आहे, खूप मजा आली. हर हर गंगे, नमामि गंगे.
एकदम. जय जय गंगे, जय जय श्री महाकाल. finally गाडी तुम्हाला गाडी भेटलेली आहे. गाडी पण अशी भेटले ट्रिपल सीट आहो आम्ही. नाही गावागावांचे चालू त्यांचे. असा विचार आम्हाला पोहोचला नऊ किलोमीटर आहे. बघू आता कुठले कुठले गल्लीमध्ये नेते ते.
पोलिसांनी गाड्या पकडल्या बाई दोघांच्या पण. फुकाट्यानं चलान फारायला लावला. याला पोलिसांना रिक्वेस्ट केली, पोलीस पण ऐकत नाही. तर कधी आपल्या इकडचे पोलीस नाही याची गाडी वाटली हो भाई, पलाला त्यांना टाकून. ते दोघं आता वाक्स चालत येतात.
हे छोट्याने त्यांना मग.
ए भाई आपलं चालत येतात. हे भाईनी तर लय मेहनत घेतली गंगाजल भरून.
हॅलो गाईज, आमचा जरासा आता लेट झाले कारभार, कारण पोलिसांनी जेव्हा आमची गाडी पकडली त्याच्यानंतर आमचा मोबाईल झाला स्विच ऑफ. जाम टाइम आमची बस होती बंद, तर आम्हाला चार्जिंग पॉईंट नाही भेटला.
मग
मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्याच्यानंतरचा आमचा जेवणाचा कार्यक्रम ह्या त्या टाइमपास मजा मस्ती धिंगाणं आम्हाला काही दाखवता नाही आला. आता आमची झोपाची तयारी झाली, आम्ही जाम थकल्यावर आज जाम चालल्यावर पण संगम आंघोळ केली, आता एकदम रिलॅक्स वाटले ना.
उद्या पण एक तर आपल्याला लय प्रवास आहे.
आता आम्ही निघल्यावर अयोध्येला जायला, तर रातचे पोहोचू, पहाटे पहाटे I think पोहोचू. मग त्यानंतर तिथं झोपा करू, मग दर्शन बिर्शन एक्स वाय झेड ज्या पण असेल त्या अपडेट तुम्हाला सांगू. प्रसाद शेटला पण जाम झोपले नाही तर तसं पण आता काही कार्यक्रम नाही आमचा.
जाम झोपले.
थोडंसं आता फोटो व्हिडिओ एडिट करायचे त्या बघू, चार्जिंग पण नाही, जराशी चार्जिंग झाली तर करू.
आजच्या जरा टाकायच्या.
Bye bye.